भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मध्ये पद्माकर नाना काळे, आनंद कोल्हारकर, उत्तरा बचुटे बर्डे आणि श्रद्धा किरण पवार हे निवडणूक रिंगणात आहेत. भाजपच्या उमेदवारांकडून घरोघरी प्रचार करण्यात येत आहे. गुरुवारी सकाळी निराळे वस्ती, अरविंदधाम, यशनगर परिसरात होम टू होम प्रचार करण्यात आला. भाजपच्या वतीने होम टू होम प्रचार सुरू असल्याने नागरिक थेट उमेदवारांसोबत संवाद साधत आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून प्रभाग सात मध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. काही किरकोळ कामे आहेत, तीही कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला.
आनंद दिगंबर कोलारकर, प्रभाग क्रमांक सात अ मधून उभा आहे, भारतीय जनता पार्टीकडून उभा आहे. आता आम्ही होम टू होम प्रचार सुरू आहे आमचा. होम टू होम प्रचार करत असताना काही लोकांच्या समस्या आहेत, काही लोक समाधानी आहेत, काही लोकांची कामं पूर्ण झालेली आहेत, तर काही लोकांची कामं अजून अपेक्षित आहेत. आम्ही आता घरोघरी फिरताना लोकांचे जसं आनंदी आहे वातावरण, जसं थोडे काही लोकांची कामांची बी अपेक्षित आहेत, ते आम्ही आता पहिला का आमचं निवडून आल्यानंतर पहिला हीच लोकांची समस्या पूर्ण करण्याचंच काम करू आणि प्रभाग आमचा जास्तीत जास्त स्मार्ट कसा करता येईल, पूर्ण समाज स सगळ् सगळ्यांच्या अपेक्षा कसं पूर्ण करता येईल ह्याच्यावर आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
मी प्राध्यापक उत्तरा बर्डे बचुटे, प्रभाग क्रमांक सात क ची उमेदवार आहे. आमचं पॅनल आहे. आमच्या पॅनलमध्ये आहेत आनंददादा कोलारकर, नानासाहेब काळे, श्रद्धा किरण पवार आणि मी स्वतः उत्तरा बर्डे बचुटे. आम्ही चौघंही एकत्र मिळून panel to panel, home to home प्रचार करत आहोत. नानासाहेबांचा तीन टर्मचा सगळ्यात मोठा अनुभव आहे. ते उपमहापौर राहिले होते, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते. तर ते घरापर्यंत येत आहेत, म्हणजे मतदारांचा आदर करतोय आम्ही. ह्या गोष्टीचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्ही आणि हेच सांगतो की आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊन तुमचा तुमच्या मताचा आम्हाला आदर आहे, म्हणून आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊन तुम्ही आम्हाला मतदान करा. आमचं पॅनल हे समाजातल्या सगळ्या घटकांना रिप्रेझेंट करतंय. त्यांचा अनुभव आहे पाठीशी, माझं शिक्षण आहे, किरणदादा पवार यांचं जबाबदारीने केलेलं काम आणि संपर्क हे आहे. तर या सगळ्यांचं संगम मिळून आमचं पॅनल तयार झालं आहे आणि हे लोकांना पटतंय. त्यामुळे ते हक्काने सांगतायत की ही कामं झाली आहेत आणि आमची ही कामं आहेत, ही तुम्हालाच करायची आहेत. त्याच्यावरनं ते आमच्यावर विश्वास दाखवत आहेत की आम्ही तुम्हालाच निवडून देणार म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं, मला ही खात्री आहे की आमचं पॅनल नक्की पूर्ण संपूर्ण पॅनल नक्की विजयी होणार.
नमस्कार, मी श्रद्धा किरण पवार, प्रभाग सात ब ची उमेदवार आहे. आता आता आमचा होम टू होम प्रचार निराळे वस्ती, यशनगर या भागामध्ये चालू आहे. आता जे लोकांपर्यंत आणि आम्ही होम टू होम करत असल्यामुळे लोक लोकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि या भागात प्रभाग सात या भागात माझे मिस्टर किरण पवार यांनी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनातून आणि मंदाकिनी काकू पवार यांच्या निधीतून रस्ता असू दे, पाणी असू दे, ड्रेनेज असू दे, स्ट्रीट लाईट असू दे, ही सगळी कामं झालेली आहेत. आणि म्हणजे निवडून आल्यानंतर जी कामं राहिलेली आहेत ती आम्ही करून देऊ. झालेली पण कामं आम्हीच केली आहेत आणि राहिलेली पण कामं आम्हीच करू. प्रभाग क्रमांक सातचे काम बोलते.